बातमी Sanjay Raut यांच्या वक्तव्याची. शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi हे कोल्हापुरात येत आहेत, मात्र Maharashtra हे लक्षात ठेवेल असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. भाजपा त्या गादीचा अपमान करतंय असं सुद्धा Sanjay Raut यांनी म्हटलंय. मोदींच्या कोल्हापूर सभेवर त्यांनी टीका केली आहे.
प्रधानमंत्री मोदी जी Maharashtra के राज्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज, उनकी कोल्हापुर की गादी है, वहां छत्रपति शाहू महाराज है, उनको पराभूत करने के लिए, उनके विरोध में काम करने के लिए Narendra Modi कोल्हापुर में आ रहे हैं। Maharashtra की जनता याद रखे।
तर Sanjay Raut यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्या कोल्हापूर येथील सभेवर टीका केली आहे. शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी कोल्हापुरात येत आहेत असं त्यांनी म्हटलंय. Maharashtra हे लक्षात ठेवेल आणि भाजपाकडून कोल्हापूरच्या गादीचा अपमान केला जातोय असंही त्यांनी म्हटलंय. तर Sanjay Raut यांनी ही टीका केलेली आहे. भाजप कोल्हापूरच्या गादीचा अपमान करते असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. पंतप्रधान Narendra Modi यांच्या कोल्हापूर येथील सभेवर टीका केली आहे.